नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आजचा शनिवार आहे आणि पियूला आज शाळेला सुट्टी आहे, तर त्यानिमित्ताने पियू जाणार आहे फिरायला. आज लेडीज लोकांचं कुठेतरी फंक्शन आहे, काहीतरी प्रोग्राम आहे, त्यासाठी पियू आणि पियूची मम्मी चाललेली आहे. तर तुम्हाला दाखवतो कुठं काय प्रोग्राम चालू आहे. है ना पियू? तर चालली तयारी कर. तर चला भेटूया पार्टीत. बाय कर, बाय.
बाय.
पियू बोलली मला उसाचा रस पियायचा आहे, त्यामुळे आम्ही थांबलो उसाचा रस पियायला. पियू बघा कसा मस्तपैकी उसाचा रस पिते आहे आणि एन्जॉय करते उसाचा रस पियायला. गरमी खूपच वाटत होती. अशा प्रकारे आम्ही निघालो. आता आमची ओला आली आणि आम्ही निघालो आमच्या प्लेसला तिथे आम्हाला जायचं होतं.
किती पार्टीला पिऊ पण आमच्यासोबत.
बघा आम्ही कुठे चाललो आहे. आणि फायनली आम्ही पोचलो आमच्या प्लेसला, जिथे Patel jwellers ला. Patel jwellers ला आम्हाला बोलवलं होतं. आज नवीन शॉप ओपनिंग होतं. शॉप ओपनिंग होतं. आम्ही आतमध्ये बघितलं तर इतकं मोठं, बापरे. पियू तर चालून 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 उड्या मारत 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 थकून गेली, पण शॉप काही संपत नव्हतं. शॉप आहे 1 ते 4 फ्लोअरचं. वरून खाली, खालून वर असं आम्ही लोक जात होतो आणि बघत होतो शॉप किती मोठं आहे ते.
बघू शकता फॉ.
पियू पण माझ्यासोबत सोबत वरपासून खालपर्यंत जात होती आणि बघत होती, मम्मी इकडे चल, मम्मी तिकडे चल, अशी करत होती. ते बघा शॉप पियू मला दाखवत होती की मम्मी इकडे चल, तिकडे चल. असं करता करता आम्ही पूर्ण शॉप बघून पार पाडलं आणि आम्हाला तिकडे मस्त मस्त डिझाईनचे हे दिसले ज्वेलरी. पियू बघा तिथे मस्तपैकी खेळत होती, असं राऊंड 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 गेम खेळत होती आणि मस्त अशी गोल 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 फिरत होती. बघा तिला किती मज्जा वाटते पियूला. आम्हाला हाऊजी गेम खेळवण्यात आला. हाऊजी गेम खेळता खेळता खूप मज्जा आली. मॅडमनी थोडंफार भाषण केलं आणि गेमला सुरुवात केली. गेमला सुरुवात केली. सर्व आपले हाऊजी गेम खेळत होते. माझा 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर असं 4 नंबर आले आणि
आता फंक्शनवरून घरी पोहोचलेलं आहे. तर आता गिफ्ट भेटलेलं आहे तिथे पियूला आणि ओके, तर आता बघूया काय गिफ्ट मिळाले तर तुम्हाला दाखवतो.
पप्पा, याच्यातून कप भेटले. तुम्हाला खोलून दाखवू?
ठीक आहे, बस
हे बघ, हे मिळलंय. मम्मा,
पियूने येत्या येत्या दोन ठिकाणी गिफ्ट पाडले, काहीतरी फोडले 100% असं वाटतंय. गिफ्ट मिळालेलं आहे ज्यूस सेट. वाव, बघू अजून.
आणि अजून काय मिळले?
हे बघा, Juice glass.
ज्यूस कप.
Okay, अजून खाली काहीतरी आहे बघा.
पिशवी मिळाली. आणि याच्या बघा काय काय.
तर ज्यूस सेट मिळालेला आहे.
हे बघा.
हो, खाली पण ग्लास आहे, ज्यूस ग्लास.
आपल्याला खोलायला लागेल ना. ओ बाबा, हे घ्या.
दाखव. वाव, बघा काय गिफ्ट मिळालेलं आहे. टोटल 6 ग्लास ज्यूस.
हे बघा, हे असं नवीन ज्यूस आहे.
अच्छा, नवीन मिळालेलं आहे. आणि हा ज्यूसचा माग.
आपण याच्या हे बघ कसं पितो.
ओके, असं व्हायचा. ठीक आहे.